हाय करा. नमस्कार मित्रांनो, मी नगरवाला तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन ब्लॉग. तर आज जायचंय आपल्याला, कुठे जायचंय? बाहेर जायचंय. तर चला बघूया कुठे जातोय, काय करतोय. चला बाय बाय. फायनली जामखेडमध्ये आलोत आता. आता घ्यायचंय आपल्याला दीदीला, तर दीदीच्या घरी चाललोय. रे देवा, गाडीमध्ये घालतो का तू?
माझं दाखवला का तोंड?
बघ.
तुझं काय तोंड दाखवायचंय? माझं दाखव केला का तोंड नाही होत सबस्क्रायबर.
मग आहे की.
फेमस आहे होय.
हा.
मोगली. आमचा कोहिनूर आहे, कोहिनूर. माझं तोंड दाखव केला का?
कोहिनूर, कोहिनूर डॉन म्हणतात.
युट्यूबला येईल का?
Jump Kid.
कशासाठी थांबलो आपण इथं?
मित्रांनो, गाडीचं लॉक खराब झालेलं आहे. गाडीचं लॉक चेंज करायचंय, निघायचंय आपल्याला पुढं आपल्या डेस्टिनेशनवर. बहुत कुठं जायचंय सांगतो तुम्हाला लवकरच.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
आपण ज्या ठिकाणावर जाणार होतो त्या ठिकाणाच्या जवळपास आलेलो आहे. इथं थांबलेलो जरा. आज गाडीत बसून बसून पाय दुखायला लागले. तर बघा व्ह्यू कसा बेकार आहे, डोंगर बिंगर. इथे गाडी लावली, जरा पाय मोकळा करावा म्हणून बाहेर उतरलोय. अजून आपल्याला काय नाही, दहा पंधरा किलोमीटर जायचं असेल. चला तर जाऊया पुढे, भेटूया पुढे, डायरेक्ट ठिकाणावर भेटू आता. Bye bye.
Two hours later.
आपण आलतो, तुम्हाला एवढं वेळ झालं सांगितलं नाही मी. तर आपण कुठे आलेलो आहेत? मोठा देवावरती, हे तुम्ही बघू शकता. मग काय दर्शन वगैरे घेतलं, गाडी तर पार्क केलेली. मग आता एक एक जण आलेले, दर्शन घेतलं आणि मी पहिलं बाहेर आलो. मला काय करणार नाही तिथं, कारण विषय असा होता की आतमध्ये भरपूर कालवा वगैरे होता. आला का दर्शन घेऊन?
मस्त.
ते
घर चलो हसते हसते.
अरे, कहना क्या चाहते हो?
तर हे मित्रांनो, आपण आता आलोय जामखेडमध्ये. खूप कंटाळा आलाय, कारण दिवसभर झालं गाडीवरती होतो, इकडे तिकडे फिरलो. तर आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ना. हा मित्रांनो, आपलं टार्गेट आहे नव्वद दिवसात आपल्याला एक हजार सबस्क्रायबर करायच्यात, तर टार्गेट कंप्लीट करावा हे तुमच्यासाठी करतोय. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.